नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी ही बातमी चिंताजनक असणार आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता फक्त काहीच बँक खात्यात येणार आहे, तर बाकीचे हे बँक खाते बंद होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. नक्की कोणत्या बँक खात्यात पैसे येणार, कोणत्या बँक खात्यात पैसे येणे बंद होणार आहेत, सर्व काही पाहूयात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या या चॅनलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये होणार असल्याची घोषणा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. सोबतच ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही त्या महिलांना एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे आणि ज्या महिलांना यापूर्वीचे सर्व हप्ते मिळालेले असतील त्या महिलांसाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. म्हणजे ज्या महिलांना तीन हजार प्लस पंधराशे प्लस पंधराशे प्लस पंधराशे असे टोटल साडेसात हजार रुपये मिळालेले आहे किंवा एखादा दोन हप्ता मिळालेला नसेल त्या सर्व महिलांना बँकेत जाऊन एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. तरच त्या महिलांना पुढील एकवीसशे रुपयांचा जो हप्ता आहे, सरकारने आता हा हप्ता एकवीसशे रुपयांचा केलेला आहे, ते सर्व हप्ते आता लाडक्या बहिणींना देणार आहे. आणि सोबतच हे जे हप्ते आहेत ते प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला मिळतील अशी माहिती सुद्धा आता समोर येत आहे. त्यामुळे महिलांसाठी ही आनंदाची बातमी सुद्धा आहे. आता लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये कोणत्या बँक खात्यात येणार आणि कोणत्या बँक खात्यात येणार नाही ते व्यवस्थित समजून घ्या. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पंधराशे रुपयांचा हप्ता आता एकवीसशे रुपयांचा होणार असून फक्त काहीच महिलांच्या बँक खात्यात येणार आहे. त्या कोणत्या महिला आहेत ते पहा. ज्या महिलांचे बँक खाते आधारशी लिंक आहे त्या महिलांना याचा एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे आणि ज्या महिलांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक नाही परंतु त्या महिलांना पैसे आले आहेत त्या सर्व महिलांचे खाते आता बंद होणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे जर तुम्हाला माहित नसेल की तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे किंवा नाही तर लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यात जाऊन तुम्हाला ते चेक करावे लागणार आहे. आणि ज्या महिलांना एकही हप्ता आलेला नसेल त्या महिलांनी सुद्धा बँकेत जाऊन तुमचं आधार कार्ड हे बँकेशी लिंक करून घ्यायचं आहे. किंवा जर तुम्हालाही घरबसल्या हे काम करायचं असेल तर फक्त कमेंट करून सांगा, लवकरच त्यावरती सुद्धा व्हिडिओ येईल. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.